बेचाळीस.
आज सेनकोड टाकळगाव, तालुका ahmedpur या ठिकाणी विष्णुदास तरडे या बेचाळीस वर्षीय शेतकऱ्याने आत्महत्या केलेली आहे. आता हे आत्महत्या करण्याचं कारण आता त्या त्यांना डी सी सी बँकेचं कर्ज तर होतंच, पण यापेक्षा महत्त्वाच्या गोष्टी ज्या प्रशासनाकडून वेळोवेळी शासनाकडून जी मदत मिळते, या प्रशासनाच्या चालढकल धोरणामुळे ती मदत शेतकऱ्यापर्यंत पोहोचली नाही, त्याच्यामुळे या शेतकऱ्याने आत्महत्या केली आहे. दोन हजार एक पासून बघितलं तर दोन हजार चोवीस आहे, दोन हजार एकोणीस पासून एक पासून नाही दोन हजार एकोणीस पासून या ठिकाणी म्हणजे दरवर्षी शासन नुकसान झालं म्हणून अनुदान देत आहे, पण विमा कंपन्यांचं धंडेलशाही धोरण राबवून या ठिकाणी विमा देत नाही. आणि याच्यात दुसरी एक गोष्ट आहे, शेतकरी शेतामध्ये सोयाबीन पेरतो आणि त्याच टायमिंगला पीक विमा फक्त तुरीला मिळतो, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी आणि त्यांचं पण तसंच झालेलं आहे. पाच वर्षात त्यांना एक रुपयाचा विमा मिळाला नाही, खरीपाचा नाही, रब्बीचा नाही. त्यांनी गेल्या वर्षी भरला विमा कशावर, रब्बीला, जुंधळ्यावर, आणि इथं विमा लागू झाला हरभऱ्याला, त्याचा सुद्धा मिळाला नाही. एवढंच नाही तर त्यांनी गेल्या वर्षी त्यांच्या शेतामधील खरीप पिकाची ई के वाय सी केली नव्हती, त्याच्यामुळे शासनानं असं घोषित केलं होतं की ई के वाय सी ज्या शेतकऱ्यांनी केली त्यांना सोयाबीन आणि कापूस यांना भाव मिळाला नाही म्हणून भावांतर अनुदान, त्या अनुदानाचा सुद्धा त्यांना लाभ मिळाला नाही. त्याच्यानंतर आज दोन हजार चोवीस आहे, दोन हजार चोवीसच्या सप्टेंबर महिन्यामध्ये या ठिकाणी पिकाचं नुकसान, सोयाबीन कापूस पिकाचं नुकसान झालं म्हणून शासनाकडून हेक्टरी तेरा हजार पाचशे अनुदान घोषित केलं होतं. पण त्या ह्या प्रशासनाच्या दिरंगाईमुळे आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या तालुक्यात, जिल्ह्यात सगळीकडे हे अनुदान वाटप झालेलं आहे, पण आमच्या ahmedpur तालुक्यात त्याच्यातल्या त्याच्या टाकळगावमध्ये, ह्या सेनकोडमध्ये तर आज माझ्या माहितीप्रमाणे शेतकरी सांगत याद्या सुद्धा नाहीत, ई के वाय सी तर लांबच राहिली, आणखीन याद्या सुद्धा अपलोड झाल्या नाहीत. म्हणजे ही गुर-, दुर्दैवाची गोष्ट आहे. माझ्या तर म्हणण्यानुसार हा जो आत्महत्याग्रस्त शेतकरी आहे याच्या मृत्यूला जबाबदार असलेल्या कर्मचाऱ्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करायला पाहिजे, कारण ज्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी नेमणूक केले त्या गोष्टीसाठी जर तुम्ही चाल ढकल करत असाल तर तुमच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल का करण्यात येऊ नये. आता शेतकऱ्याच्यात मी आता दुसराच एक गोष्ट आहे, आता या ठिकाणी शेतकऱ्याने आत्महत्या केलेली आहे आणि इथूनच बाजूला सोऱ्याला सूर्यवंशी म्हणून आहेत, त्या शेतकऱ्याने तर शेतामध्ये तुरीला फवारायला पाणी हा आता सोऱ्यामध्ये सुद्धा एक शेतकरी तुरीला फवारण्यासाठी पाणी आणायला विहिरीत गेला आणि तो बुडून मेला. असे प्रकार घडत आहेत, पण त्याच्याकडे प्रशासकीय यंत्रणा बघत नाही. आता सांगण्यासारखं खूप आहे. आताच्या गावामध्येच आल्यानंतर विषय निघाला किंवा दोन हजार नऊ ला छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आपल्या आघाडीचं सरकार असताना त्या ठिकाणी कर्जमाफी.
त्याच्यानंतर श- सरकारकडून सन्मान योजना सुरू केलेली आहे, त्याचे सुद्धा लाभार्थी आज कित्येक लाभार्थी अप्रूव्हल नाही राही म्हणून तसंच राहिले. भरपूर कर्जमाफ्या झाल्या, त्या कर्जमाफीमध्ये थंब लावला नाही म्हणून शेतकऱ्याची कर्जमाफी करण्यात आलेली नाही. गोष्टी आहेत की ज्यामुळं पण ही राबवण्यासाठी जी शासकीय आहे त्या यंत्रणाला या गोष्टीसाठी जबाबदार धरलं पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत, हीच आमची व शेतकऱ्याची मागणी आहे.